नाव्हा येथे त्रिदिनीय हरिनाम सोहळ्याचे आयोजन. नाव्हा येथील सच्चिदानंद उर्फ पुंजाराम महाराज मठात प.पू. श्री समर्थ सद्गुरू रंगनाथ बाबा, सदानंद महाराज, गुरुवर्य चंदनराव बाबा आणि हरेराम बाबा यांच्या कृपाशीर्वादाने तसेच स्वामी प.पू. पुंजाराम बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्रिदिनीय हरिनाम सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. दैनंदिन कार्यक्रमांत सकाळी काकडा भजन, दुपारी भोजन, सायंकाळी हरिपाठ आणि रात्री श्री हरिकीर्तन व जागराचा समावेश आहे. 8 डिसेंबरला कलश पूजन, होम हवन आणि कडवंची ग्रामस्थांकडून महापंगत होणार आहे. 9 डिसेंबरला पुण्यतिथीनिमित्त समाधीस्थळी रुद्राभिषेक, महाप्रसाद आणि संध्याकाळी पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात येईल. 10 डिसेंबर रोजी काल्याचे कीर्तन आणि महाप्रसादाने सोहळ्याची सांगता होईल. कीर्तनकार म्हणून 8 डिसेंबरला ह.भ.प. सौ. सविताताई केकान देशमुख, 9 डिसेंबरला ह.भ.प. चांगदेव महाराज काकडे आणि 10 डिसेंबरला ह.भ.प. डॉ. भगवान बाबा आनंदगडकर कीर्तन सेवा करतील. मठाधिपती ह.भ.प. विशाल उर्फ गोरक्षनाथ महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा.
नमस्कार, मी पुंजाराम बाबा मठाचे मठाधिपती विशाल विशाल महाराज. दिनांक 8/12/2025 सोमवार या दिवशीपासून श्रीची पुण्यतिथी सोहळा सुरू होणार आहे. 23वी पुण्यतिथी निमित्त श्रीची पुण्यतिथी सोहळा कार्यक्रम सुरू होणार आहे. दिनांक 8/12/2025 रोजी संध्याकाळी 8 ते 12 सविताताई केकान यांचं कीर्तन होणार आहे आणि त्यानिमित्ताने कडवंची ग्रामस्थाची महापंगत होईल. दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी मंगळवारी श्रीची पुण्यतिथीनिमित्त 9 ते 12 श्रीची महारुद्राभिषेक होईल व नंतर 12 ते 4पर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, महापुण्यतिथीचा लाभ घ्यावा व श्रीची 4 ते 6 पालखी मिरवणूक होईल. त्यानिमित्ताने संध्याकाळी रात्री 8 ते 10 चांगदेव महाराज काकड यांचं कीर्तन होईल. दिनांक 10 डिसेंबर रोजी हरिभक्त पारायण भगवान बाबा आनंदगडकर यांचे काल्याचे कीर्तन सकाळी 10 ते 12 होईल. तरी सर्व भाविक भक्तांनी पुण्यतिथी महोत्सवाचा लाभ घ्यावा, ही नम्र विनंती. धन्यवाद.